आनंद होतोय की आपण आपल्या जेकडे जे आमचे वेंडर लोक आहेत आणि त्याच्याकडे तुम्ही काम करणारे सर्व त्यांचे सहकार्य आहेत. आता तुमच्या सर्वांकडे आम्ही लक्ष देतो. लक्ष देणं म्हणजे काय, फक्त काय आपण आपल्या कामावरती मनुष्य आला, त्याला काम करून घेतलं, त्याच्याकडे त्याला पगार दिला म्हणजे आपलं दायित्व संपत नाही. मोबाईल नंबर कोणाकडे, माझा mobile number public mobile number आहे, तुम्ही कधी कोणी मला मोबाईल नंबरवर फोन करू शकता. रात्री अपरात्री कधीही विजय चौगुले तुमचा फोन उचलेल. मीटिंगमध्ये असेल तर थोड्या वेळाने तुम्हाला परत मी फोन करेल आणि काय समस्या असेल ते एक आपला भाऊ समजून तुम्ही माझ्या बरोबरीने राहा.
शिवसेना उपनेते विजय चौगुले यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून शिवगर्जना वेंडर असोसिएशनच्या माध्यमातून चालक मालक व इतर कामगार वर्गासाठी ऐरोली सेक्टर 19 मध्ये इंद्रावती रुग्णालयाच्या सहकार्याने मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित केले गेले होते, ज्यामध्ये महिला पुरुष यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेत आपल्या आरोग्याची तपासणी केली. शिवगर्जना वेंडर असोसिएशनच्या माध्यमातून उपाध्यक्ष सुदेश कुमार शर्मा, सचिव कैलास सुकाळे, खजिनदार विनोद सोनवणे, कमिटी सदस्य शुभम चौगुले, मयूर कुसाळकर आणि त्यांच्या टीमच्या माध्यमातून कामगार वर्गाच्या आरोग्याच्या समस्या दूर करण्याच्या हेतूने नेत्ररोग तपासणी व इतर तपासणी शिबिराचे आयोजन केले होते. या कार्यक्रम प्रसंगी शिवसेना उपनेते तथा शिवगर्जना वेंडर असोसिएशनचे अध्यक्ष विजय चौगुले यांच्या आयोजकांच्या हस्ते शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच त्यांच्या वाढदिवसाचा केक देखील कापण्यात आला. यावेळी त्यांनी आपल्या मनोगतात चालक मालक आणि कामगार वर्गाच्या त्यांच्या प्रत्येक समस्येत पाठीशी उभे राहण्याचे तसेच कोणत्याही आरोग्य समस्येसाठी पाठीशी उभे राहण्याचे आश्वासन दिले. यावेळी काही कामगार वर्गाला शिवसेना उपनेते विजय चौगुले यांच्या हस्ते मोफत चष्मे वाटप करण्यात आले. याविषयी शिवगर्जना वेंडर असोसिएशनच्या काही पदाधिकाऱ्यांनी आपल्या प्रतिक्रिया
ये हमने मतलब आज से 10-15 साल पहले शिव गर्जना एसोसिएशन बनाई थी और ये सर के अपने साहब चौगुले साहब के निर्देशानुसार उन्होंने हमको ये निर्देश दिया था कि ऐसा लोगों के जो वेंडर हैं उनका भी और उनके अंडर जो काम करते हैं, जो उनके कर्मचारी है, उनके बारे में कुछ अच्छा करने के लिए, उनके भले के लिए ये एक एसोसिएशन बनाई थी, ताकि हम लोग यहाँ पे शांति से बिजनेस कर सकें और हमारे जो कर्मचारी है, कामगार है, वो भी यहाँ पे अच्छे से खुशहाल रहें। उसके लिए हम हर साल ये साहब के बर्थडे पे ये कुछ ना कुछ आरोग्य कैंप रखते हैं, कोई ना कोई टाइप का हम लोग यहाँ पे आरोग्य कैंप रखते हैं। आज भी यहाँ पे हमने शिव गर्जना वेंडर एसोसिएशन के अंडर ये कार्यक्रम रखा हुआ है और वैसे भी दूसरे भी हम कोई उनके जो भी उनके भले के निमित्त है वो कार्यकाल काम जो है हम यहाँ पे उनके गाइडेंस से माननीय श्री चौगुले साहब के उपनेते शिवसेना के जो माननीय चौगुले साहब हैं उनके निर्देशानुसार हम ये काम करते रहते हैं।
आज शिवगर्जना वेंडर असोसिएशनच्या माध्यमातून अध्यक्ष आमचे श्री विजय चौगुले साहेब, प्रथम मी त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो व आई तुळजाभवानी त्यांना उदंड आयुष्य देवो ही शुभकामना करतो. आज आम्ही असोसिएशनच्या माध्यमातून कामगार, आमचे ड्रायव्हर, जे कामगार आहेत, सिक्युरिटीवाले आहेत, सर्वांसाठी आम्ही आज एक भव्य असं आरोग्य शिबिर ठेवलं. त्यामध्ये सर्व बेसिक टेस्ट होऊन नेत्र चिकित्सा व मोफत चष्मे वाटप ही केलेलं आहे व जे ECG करून जर कुणाला जर प्रॉब्लेम सापडलाच, सापडू नये असं सर्वांचंच मत आहे, परंतु जर काही असं असेलच तर त्यांची एन्जिओग्राफी किंवा एन्जिओप्लास्टी वगैरे जे पण असेल ते चौगुले साहेब व असोसिएशनच्या माध्यमातून फ्री ऑफ कॉस्ट करून घेण्याचेही साहेबांनी आज घोषणा केलेली व त्याप्रमाणे आम्ही सर्व असोसिएशन कामाला लागलेलो असून आमचे जे कामगार आहेत ते आमचे कुटुंब आहे. त्यांच्या जीवावर आम्ही बिझनेस करतो, त्यांच्या जीवावर आमचं सर्व हे होतं. त्यासाठी आम्हालाही त्यांच्या कुटुंबाची काळजी असल्यामुळे व साहेबांनी दिलेल्या निर्देशानुसार आम्ही इथून मागेही त्यांच्या कुटुंबासाठी व कामगारांच्या आरोग्यासाठी काम केलेले आहे व इथून पुढेही असंच करत राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गेले 15 वर्ष शिवगर्जना वेंडर असोसिएशनच्या माध्यमातून आणि चौगुले साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी काम करत आहोत. या ठिकाणी काम करत असताना आमच्याबरोबर जे काम करणारे जे कामगार आहेत, जे काही कामगार आहेत, या कामगारांचं आरोग्य, त्याचबरोबर कामगारांच्या कुटुंबाचं आरोग्य हे सुदृढ राहावं या उद्देशानं आज या ठिकाणी साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही या ठिकाणी आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. या माध्यमातून आपण काम करत असताना सामाजिक बांधिलकी जी आहे, या ठिकाणी आम्ही वेंडर असोसिएशन म्हणून काम करत असताना सामाजिक बांधिलकी जपणं हे आमचं आद्य कर्तव्य आहे. ते आम्ही चौगुले साहेबांकडून शिकलेलो आहोत आणि साहेबांच्या मार्गदर्शनाखाली असे अनेक कार्यक्रम या ठिकाणी भविष्यात पण आपण या ठिकाणी आयोजित करणार आहोत. आणि सर्व कामगारांना त्यांचं आरोग्य, कारण काही आमच्यासाठी काम करणारा कामगार जो आहे त्याचं आरोग्य जर चांगलं असेल तर आमचा व्यवसाय चांगल्या पद्धतीनं चालू शकतो, ही आमची भावना आहे. आणि सामाजिक भावनेतून आपण काम करणं हेच आम्ही साहेबांच्याकडून शिकलेलं आहे आणि तोच त्या धडा घेऊन आम्ही पुढे या ठिकाणी काम करत आहोत. साहेबांना या निमित्तानं आम्ही येत्या 12 मार्चला साहेबांचा वाढदिवस आहे, असोसिएशनच्या माध्यमातून त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांना चांगलं आरोग्य लाभो अशी विश्वचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
आमच्या सगळ्या शिवगर्जना असोसिएशनकडून सरांना, श्री विजय चौगुले सरांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.